Hello everyone, welcome to my channel Shailaja's व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे शैलजा आणि मी हे माझं मराठी चॅनल आहे व्लॉगचं आणि या व्लॉगवर मला पहिलं व्लॉग माझं माझ्या मुलाच्या बर्थडेचं टाकायचं होतं आणि मी पूर्ण तयारी केली होती की मला असं असं माझा व्लॉग हा मला माझ्या मुलाच्या पहिल्या बर्थडेचा व्लॉगच मला टाकून स्टार्ट करायचा आहे. तर तो दिवस आज आलेला आहे. तर आज मी माझ्या मुलाच्या बर्थडेसाठी स्वतः डेकोरेशन करणार आहे, स्वतः केक बनवणार आहे. हो सॉरी, हे सांगायचं विसरलेच, मी एक होम बेकरी आहे. तर ऑब्व्हियसली माझ्या मुलाच्या बर्थडेचा केक मीच बनवणार. तर त्याने थीम सांगितलेलं आहे मला म्हणजे आधी खूप आधीच सांगून ठेवलं होतं की मला स्पायडरमॅन थीम हवी आहे बर्थडेसाठी. तर स्पायडरमॅन थीमचं मी सगळं डेकोरेशनचं सामान वगैरे घेऊन आलेली आहे आणि मी केकही बनवलेला आहे स्पायडरमॅन थीमचा. आणि इथे काही त्याचे छोटे मित्र आहेत, मित्र मैत्रिणी त्यांना बोलवलेले आहेत, त्याच्या फ्रेंड्सना, तसेच मिस्टरांचेही काही फ्रेंड्स येणार आहेत. तर असं एक छोटंसं पार्टी मी घरी ठेवलेलं आहे, अरेंज केलेलं आहे. आणि घरातलं सगळं डेकोरेशन, केक आणि घरातले सगळी स्वच्छता ही एकटीलाच मला करायची होती. त्यामुळे मी खाण्याचं जे काम आहे, म्हणजे जेवण जे बनवणार आहे, जेवण म्हणजे आम्ही मेनू ठरवलेला आहे पावभाजी, पुलाव आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन असेल, असं काहीतरी आम्ही असं मेनू ठरवलेला आहे. आणि तर ते मेनू मी एका इथेच आमच्या बिल्डिंगमध्ये एक जण आंटी राहतात, तर त्या असे 30-40 लोकांचं जेवण वगैरे बनवतात, तर मी त्यांच्याकडे ते दिलेलं आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी एकटीला करणं शक्य नाही. सो मी त्यांच्याकडे ते दिलेलं आहे. तर गाईज, दिवसभराचं शूट मी करण्याचा प्रयत्न केला, बट नाही जमलं, कारण खूपच गडबड होती. खूप म्हणजे तुम्ही समजू शकताय, मला सगळं एकटीला करायचं होतं. डेकोरेशन आणि हे केक बनवायचा होता. आणि मी केक आदल्या दिवशी वगैरे बनवून ठेवत नाही, म्हणजे ऑर्डरचे केक जरी असेल, ज्या दिवशी मला ऑर्डर असते त्या दिवशी मी सकाळीच बनवते, सकाळी किंवा दुपारच्या वेळेस. तर मी एकदम फ्रेश केक देतेच. त्यामुळे माझ्या मुलाचा बर्थडे होता, तो ऑब्व्हियसली लहान मुलं येणार होती घरी, तर मला फ्रेश केकच बनवायचा होता, म्हणून मी आदल्या दिवशी केक बनवून नाही ठेवला, मी त्याच दिवशी केक बनवला. सो ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे सगळं काही मॅनेज नाही झालं मला. म्हणून मी डेकोरेशन केल्यानंतर आणि बर्थडे पार्टीचं थोडं थोडं व्हिडिओज केलेले आहेत, तर मी तेच तुम्हाला दाखवणार आहेत मी कशाप्रकारे मी अर्णवचा 7th birthday celebrate केलेला आहे. तर चला मग बघूया.
तर अशा पद्धतीने मी माझ्या मुलाच्या बर्थडेचा डेकोरेशन केलेला आहे, स्पायडरमॅन थीम. तर या थीममध्ये जेवढेही बलून आले होते त्यातले काही बलून्स फुटले गेलेत, पण ठीक आहे. तो 7 नंबरचा बलूनही त्यातला हवा फुस झाला आहे, पण तरी मी तसंच लावलेला आहे. केक कसा वाटला गाईज, कमेंट करून सांगा. खरं तर स्पायडरमॅन थीमचा केक हा डार्क कलरमध्ये असतो, पण मी डार्क कलर प्रिफर करत नाही. मोस्टली मला लहान मुलांचे केकचे ऑर्डर भरपूर असतात आणि मी त्यांना ते डार्क कलरचे बिलकुलही यूज करत नाही. समोरून जरी कस्टमर मला बोललं की आम्हाला डार्कमध्ये पाहिजे, तर मी त्यांना पटवून देते आणि तेही तयार होतात. खरंच मुलांना खूप हार्मफुल आहे. जर काही तुम्ही तुमच्या मुलांच्या बर्थडेसाठी केक ऑर्डर करत असाल तर तुम्ही खरंच डार्क कलरमध्ये कधीही ऑर्डर करू नका. लाईट कलरमध्ये जेवढा कलरचा कमी वापर करता येईल असं त्यांना सांगा. आणि मोस्टली तुम्ही एक होम बेकरकडे ऑर्डर देत जा, कारण ते चांगल्या प्रतीचे आणि चांगलं मटेरियल यूज करतात. सो ते आपल्या मुलांसाठी आणि आपण आपल्या मुलाच्या बर्थडेला दुसऱ्याही मुलांना बोलवतो तर त्यांच्यासाठीही ते सेफ आहे. तर इथे मुलांचा दंगा तुम्ही ऐकत आहे, फुल जोशमध्ये दंगा करत आहेत हे आणि खूप छान वाटत होता. अर्णवलाही मजा खूप येत होती. त्याचे फ्रेंड्स सगळे त्याला विश करत होते इतक्या जोरजोरात. खूप छान वाटलं आणि त्यालाही खूप आवडला. जवळपास त्याचे 20 ते 20 भर असे मित्र मैत्रिणी होते आणि सगळ्यांना त्याने बोलवलं होतं. खूप छान वाटलं आणि बर्थडे सेलिब्रेशन त्याला इतकं आवडलं की तो खुश झाला. सगळ्यांनाच आवडलं. इवन त्याचे मित्र मैत्रिणी खूप एन्जॉय केले.
एक मिनिट, एक मिनिट. ओए पाचू एक बार, वन्स मोर. डन, भागो अब सब.
आता त्यांना इथे थोडंसं खायला बसवायचं आहे, त्यांना खाऊ घालायचं आहे. हॅलो, तर गाईज मला तुम्ही सांगा, तुम्हाला अर्णवचा बर्थडे कसा वाटला? माझं केलेलं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं? आणि प्रत्येक मुलाला असं वाटत असतं की आपला बर्थडे सेलिब्रेट केला पाहिजे आणि आपल्यालाही मुलालाच काय तर मुलाच्या आईवडिलांनाही वाटतं, पण ते डेकोरेशन जमत नाही, हे होत नाही, असं सगळ्या गोष्टी मनात येतात. पण तुम्ही बघताय ऑनलाईन आजकाल सगळं काही आपल्याला बाहेरही नाही जावं लागत. एक थीम तुम्ही ऑनलाईन टाकला की मला या थीमचं असं असं सगळं बर्थडे डेकोरेशन पाहिजे, तर सगळं काही दिसतं आणि त्यातलंच आपल्याला एक चॉईस करायचं आणि आपल्याला ऑनलाईन करून घरी मागवायचं आहे आणि बस त्यामध्ये जसं दाखवलं आहे तसं डेकोरेशन करायचं आहे आपल्याला. आणि खूप इझी आहे, खूप लवकर होते डेकोरेशन ही, जास्त काही डोकं लावायला लागत नाही. आणि तुम्हीही तुमच्या मुलांचे बर्थडे अशा पद्धतीने करू शकता. तर कसा वाटला व्लॉग्स आणि कसा वाटला अर्णवचं बर्थडे सेलिब्रेशन, तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.